मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, महाराज कर्नाटकात प्रवासामध्ये फिरत असताना मुळगुंद, नरगुंद इत्यादी ठिकाणी जाऊन शिरहट्टीला पोहोचले. तिथून सर्व मंडळी कुच्ची येथे गेली. ज्यांच्या घरी श्री महाराज उतरले होते तिथे एक प्रकारचा उत्सव सुरू झाला. रोज हजारो लोक दर्शनाला येऊन जात. रोज अनेकांच्या अनेक शंका निवारण करण्यात आले. त्याबरोबर कोणाची बाधा, कोणाचा रोग, कोणाच्या मुलीचं भांडण, कोणाची झालेली चोरी, कोणाच्या प्रपंचाची विस्कटलेली घडी, कोणाला मूलबाळ न होणे, या व अशा प्रकारच्या सांसारिक आपत्तीवर भगवंताच्या नामाचा उपाय श्री महाराज प्रत्येकाला मोठ्या खुबीने सांगत असत आणि प्रत्येकजण समाधान पाहून जात असे. तिथं कृष्णाजी पंत भागवत या नावाचे एक हुशार व चिकित्सक गृहस्थ राहत होते. त्यांचे मत असे होते की सध्या हे कलियुग आहे. या युगामध्ये माणसं इंद्रियाधीन राहणार, म्हणून खरं वैराग्य आढळणार नाही. वैराग्याच्या अभावी कोणीही साधू बनणं शक्य नसल्यामुळं या कालामध्ये एकही खरा भगवत भक्त आढळणार नाही. जिकडे तिकडे भोंदूपणा, धूर्तपणा, स्वार्थ आणि पैशाचा लोभ दृष्टीस पडेल. श्री महाराज कुच्चीस येण्याच्या अगोदरपासून त्यांच्या साधुत्वाची कीर्ती कृष्णाजी पंतांच्या कानावर आलेली होती. ते तिथे आल्यानंतर त्यांच्या साधुत्वाची परीक्षा पाहण्याचं पंतांनी ठरविलं. 2 दिवस पंत श्री महाराजांच्याकडे येऊन मुकाट्याने एका कोपऱ्यात बसत आणि श्री महाराज बोलतात कसे, चालतात कसे, कोणत्या लोकांना काय सांगतात, स्वतः काय खातात इत्यादी गोष्टी अगदी बारीक नजरेने पाहत. 3 दिवस त्यांना असं दिसलं की श्री महाराज सारख्या प्रपंचाच्याच गोष्टी बोलत असून ज्ञानाच्या किंवा वैराग्याच्या किंवा योग साधनाच्या विषयी सर्वस्वी उदासीन दिसतात.
मग मात्र पंत चिडले आणि त्यांनी मंत्रविद्या साध्य करून घेतली असावी आणि वशीकरणाचा प्रयोग करून इतके लोक आपल्या मागे लावून घेत असले पाहिजेत, हे काही खरे साधू नाहीत अशी दृढ कल्पना बांधून ते पुढे सरसावले आणि श्री महाराजांना म्हणाले, अहो हे काय चालवलं आहेत? लोकांना उगीच का आपल्या नादी लावता? गोड गोड खाऊन दोन उंटांना भार होईल इतका हा देह पुष्ट झाला आहे. तुमच्याजवळ काय साधुत्व आहे ते दाखवा, नाहीतर हा भोंदूपणा सोडून द्या. पंतांचं हे सडेतोड भाषण ऐकून श्री महाराजांना आनंद झाला व ते म्हणाले, वा रे वा, फार छान. तुम्हाला पाहून मला खरं बरं वाटलं. तुमच्यासारखा खरा परीक्षावंत पाहिजे. माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला दाखवले तर तुम्ही मला काय द्याल? पंतांनी उत्तर दिलं, माझ्या मनाचं समाधान झालं तर माझा देह आपल्या चरणी अर्पण करीन. श्री महाराज नुसतं बरं म्हणाले व त्या दिवशीचा संवाद संपून पंत घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी पंत दिसले नाहीत म्हणून श्री महाराजांनी त्यांना मुद्दाम बोलावणं पाठविलं. पंतांना डोकेदुखीची जुनी व्यथा होती. मधून मधून त्यांना तिचा त्रास होत असे. श्री महाराजांचं बोलावणं आलं त्यावेळी त्यांचा कपाळशूळ उठलेला होता म्हणून त्यांनी येण्याचं नाकारलं. परंतु फार आग्रह झाल्यामुळं होय नाही करता करता पंत श्री महाराजांकडे गेले. त्यांना येण्यास उशीर होण्याचं कारण विचारता श्री महाराजांना त्यांच्या कपाळशूळाची वार्ता कळली. तेव्हा त्यांनी पंतांच्या कपाळावरून प्रेमानं हात फिरविला आणि त्यांचं कपाळ दुखणं थांबलं. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही विवेकी आणि चिकित्सक आहात, असा मनुष्य मला आवडतो. आता तुम्हाला प्रचिती आली ना? यावर पंतांनी उत्तर दिलं, छे छे, ही कसली प्रचिती? तुमच्याजवळ काही मंत्रतंत्र असेल, यात कसलं साधुत्व? तेव्हा श्री महाराज झटदिशी म्हणाले, अगदी योग्य बोललात. साधुत्व कशात असतं ते सांगा. काय गुण असला म्हणजे मनुष्य साधू बनतो? सामान्य मनुष्याजवळ नसणारी कोणती गोष्ट साधूजवळ असते आणि ती तिच्याजवळ आहे हे आपण ओळखायचं कसं? या व अशा विषयावर पंतांचा व श्री महाराजांचा 1.5 तास संवाद चालला. इतक्यामध्ये अरे बाप रे असे ओरडून पंत धावत सुटले. ते गावाबाहेरच्या ओढ्यावर गेले. त्यांना समजावून धीर देऊन माघारी आणण्यासाठी दोन माणसं त्यांच्या पाठोपाठ श्री महाराजांनी पाठविली.
त्यांना दोघांना पाहून पंत जेव्हा पळत सुटले तेव्हा ते ओरडू लागले, अहो भागवत पळू नका, थांबा, महाराज तुम्हाला बोलवीत आहेत. अखेर फार थकल्यामुळे पंत ज्यावेळी थांबले त्यावेळी असे पळत सुटण्याचे कारण विचारता ते म्हणाले, अरे काय सांगू तुम्हाला, महाराज हे माणूस नाहीत, ते प्रत्यक्ष मारुती आहेत. मला तसं स्पष्ट दिसलं, मला त्यांच्यासमोर यायला धीर होत नाही. हे बोलत असता पंतांचं अंग भीतीनं कापत होतं. त्यांची पुष्कळ समजूत घालून त्यांना श्री महाराजांच्या पुढे आणलं तेव्हा त्यांचं सौम्य व शांत रूप पाहून पंत त्यांच्या चरणी पडले व मोठ्यानं रडू लागले. अभय देऊन श्री महाराजांनी त्यांना उठवलं आणि बोलले, पंत तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही अखंड नाम घ्या, म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मारुती रूपात पंतांना दर्शन दिलं आणि पंतांना नामानुग्रह दिला. पंतांसारखी खरोखर चिकित्सक बुद्धी परमार्थामध्ये असलीच पाहिजे आणि पंतांना जसा संत कृपेचा लाभ झाला तसा आपल्या सर्वांना देखील संत कृपेचा लाभ झाला पाहिजे, ही प्रार्थना श्री महाराजांच्या चरणी ठेवून आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणी वाहूयात. पुन्हा उद्या नवीन भागासह तुमच्या सेवेकरता हजर होऊयात. तोपर्यंत समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.